नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. राज्यात सोयाबीनची हमीभावानं खरेदी करण्याची प्रक्रिया सुरू करण्याला राज्य सरकारनं अखेर परवानगी दिली आहे. केंद्रानं राज्यामध्ये तेरा लाख आठ हजार टन सोयाबीनची हमीभावानं खरेदी करण्यासाठी मंजुरी दिली आहे. आता ज्या शेतकऱ्यांना आपलं सोयाबीन हमीभावानं विकायचं आहे त्या शेतकऱ्यांसाठी एक ऑक्टोबरपासून नोंदणी सुरू होणार आहे आणि प्रत्यक्ष हमीभावानं खरेदी पंधरा ऑक्टोबरपासून सुरू होणार आहे. आता केंद्र सरकार हमीभावानं सोयाबीनची खरेदी करत असल्यामुळं खुल्या बाजारात देखील सोयाबीनचे भाव सुधारण्याला मदत होईल अशी शक्यता अभ्यासकांनी व्यक्त केली आहे. आता ज्या शेतकऱ्यांना आपलं सोयाबीन हे हमीभावाने विकायचं आहे त्यांना नोंदणी करणं आवश्यक आहे. मग ही नोंदणी कुठं करायची, तर शेतकऱ्यांना ई समृद्धी पोर्टलवर नोंदणी करावी लागेल आणि ई समृद्धी पोर्टलवर नोंदणी करताना काही कागदपत्र आवश्यक आहेत. त्यामध्ये आधार क्रमांक तसंच आपल्या सोयाबीन पिकाची नोंद असलेला सातबारा आणि आपलं बँकेचं पासबुक ह्या कागदपत्रांच्या आधारे शेतकऱ्यांना ई समृद्धी पोर्टलवर नोंदणी करता येईल. आता सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे केंद्र सरकारनं राज्यात तेरा लाख आठ हजार टन सोयाबीनची हमीभावानं खरेदी करण्याला परवानगी दिली आहे, परंतु राज्य सरकारनं पहिल्या टप्प्यात दहा लाख टनांची खरेदी करावी असे आदेश दिले आहेत. आता सोयाबीन बरोबरच राज्य सरकारनं मूग आणि उडदाची हमीभावानं खरेदी करावी याला देखील मंजुरी दिली आहे. राज्यामध्ये उडदाची एक लाख आठ हजार टनांची खरेदी हमीभावानं होणार आहे, तर मुगाची सतरा हजार टनांची खरेदी होणार आहे. आता सोयाबीन, मूग आणि उडीद ही पिकं जर शेतकऱ्यांना हमीभावाने विकायची असेल तर त्यासाठीची नोंदणी एक ऑक्टोबरपासून सुरू होणार आहे. परंतु मूग आणि उडदाची प्रत्यक्ष खरेदी ही दहा ऑक्टोबरपासून सुरू होईल आणि सोयाबीनची प्रत्यक्ष खरेदी हे पंधरा ऑक्टोबरपासून सुरू होणार आहे, म्हणजेच पाच दिवस उशिरा सुरू होणार आहे. सरकारनं जे खरेदीचं उद्दिष्ट ठेवलं आहे ते राज्यातील एकूण उत्पादनाच्या तुलनेत तब्बल पंचवीस टक्के आहे. आता गेल्या हंगामात सरकारच्या अंदाजानुसार राज्यामध्ये जवळपास बावन्न लाख टन सोयाबीनचं उत्पादन झालं होतं. यंदा देखील त्या दरम्यान किंवा त्या आसपास उत्पादन होऊ शकतं असा अंदाज आहे आणि सरकार खरेदी करणार आहे तेरा लाख आठ हजार टन, म्हणजेच एकूण उत्पादनाच्या तब्बल पंचवीस टक्के खरेदी हे सरकार हमीभावानं करणार आहे. आता सरकार एवढ्या मोठ्या प्रमाणात म्हणजे तब्बल पंचवीस टक्के सोयाबीन खरेदी करणार असल्यामुळं खुल्या बाजारात देखील दराला आधार मिळेल असा अंदाज आतापासूनच व्यक्त केला जातोय. आता सध्या देशामध्ये सोयाबीनचे भाव दबावातच आहेत. त्यातल्या त्यात आता नव्या हंगामातील सोयाबीनची आवक काही ठिकाणी होते आणि या सोयाबीनला खूपच कमी भाव मिळतो. त्याचं महत्त्वाचं कारण आहे की या मालामध्ये ओलावा खूपच जास्त आहे. त्यातल्या त्यात नुकत्याच झालेल्या पावसामुळे सोयाबीनच्या गुणवत्तेवर देखील परिणाम झाला, त्यामुळे या सोयाबीनला अगदी चार हजारांपासून भाव मिळतोय. तर एफ क्यू दर्जाच्या म्हणजेच गुणवत्तेच्या सोयाबीनचा भाव चार हजार तीनशे ते चार हजार सहाशे रुपयांच्या दरम्यान आहे, म्हणजेच अजूनही सोयाबीनचा भाव हा हमीभावापेक्षा कमी आहे. यंदा सरकारनं सोयाबीनला हमीभाव जाहीर केला चार हजार आठशे ब्याण्णव रुपये, त्यापेक्षा भाव कमीच आहे. परंतु आता सरकार राज्यात उत्पादित होणाऱ्या एकूण उत्पादनापैकी तब्बल पंचवीस टक्के उत्पादनाची खरेदी हमीभावानं करणार आहे. आता सरकार एवढ्या मोठ्या प्रमाणात सोयाबीनची खरेदी करत असल्यामुळं निश्चितच सोयाबीन बाजाराला आधार मिळेल असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. थोडक्यात काय, तर सध्या खुल्या बाजारामध्ये सोयाबीनचा भाव दबावात आहे.
आता जर शेतकऱ्यांनी हमीभावानं सरकारला सोयाबीनची विक्री केली तर शेतकऱ्यांना किमान हमीभाव मिळेल अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. तुम्हाला काय वाटतं, सरकारच्या खरेदीमुळे खरंच सोयाबीनचे भाव सुधारतील का? आणि तुम्ही सोयाबीनची विक्री हमीभावानं सरकारला करणार का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.